अकोल्यामध्ये सध्या महापालिका निवडणुकीचा ज्वर हळूहळू चढू लागलाय. मात्र हा ज्वर काही कुटुंबांमध्ये थोडा जास्तच पाहायला मिळतोय. कारण आहे एकाच घरातले दोन दोन उमेदवार. अकोल्यामध्ये एक दोन नव्हे तर तब्बल 8 पती पत्नी नगरसेवक पदासाठी आपलं नशीब आजमावत आहेत. त्यासोबतच आई आणि मुलाच्या 2 जोड्याही नगरसेवक होण्यासाठी सोबतच जोर लावत आहेत. सध्याच्या महापालिकेमध्ये 3 पती पत्नीच्या जोड्या नगरसेवक म्हणून निवडून आल्या आहेत. त्यापैकी स्थायी समिती सभापती विजय अग्रवाल आणि त्यांची पत्नी सुनीता यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. याशिवाय संजय आणि माधुरी या विद्यमान नगरसेवक दाम्पत्यालाही भाजपनं परत रिंगणात उतरवलंय. शिवसेनेनं तर 3 पती पत्नी जोडीला रिंगणात उतरवलंय. गुंडांना निवडून आणू आणि त्यानंतर त्यांच्यात सुधारणा करू हे राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचं वक्तव्य धक्कादायक असल्याचं मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलंय. असं वक्तव्य करून एक प्रकारे गुंडांना तिकीट दिल्याची कबुलीच भाजपनं दिली आहे. जामनेर इथल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक प्रचार सभेमध्ये अशोक चव्हाणांनी हे वक्तव्य केलं. गुंडांना सहकार मंत्री चंद्रकांत दादा पाटील संरक्षण देत असल्याचा आरोपही अशोक चव्हाणांनी केला. 5 मंत्र्यांच्या खात्यासाठी शिवसेना भाजप पुढे लाचार झाली असल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंनी केली. अख्खी शिवसेना आज कमळाबाईंचे पाय चाटत असल्याचा टोलाही मुंडेंनी या सभेत लगावला. उद्धव ठाकरेंच्या बालिशपणामुळे शिवसेना लाचार झाल्याचं ते म्हणाले. शिवसेनेनं आत्ता वाघाचं चित्र बदलून शेळीचं चित्र लावावं असंही ते म्हणाले. सेनेला यापुढे सशाचं चित्र जास्त गरज असल्याची टीका धनंजय मुंडेंनी केली. जालन्यातील घनसावंगी या तालुक्यातील राजणीमध्ये एक सभा आयोजित करण्यात आली होती. तिथं धनंजय मुंडेंनी शिवसेनेचा समाचार घेतला. पंचायत समितीत 50% आरक्षण असलेल्या महिला उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. पुरुषांची मक्तेदारी असलेल्या राजकीय क्षेत्रात 50% सुरक्षा मिळाल्यानं महिलांची स्थानिक स्वराज्य संस्थांमधली संख्या वाढली आहे. आडगाव गट हा ओबीसी महिलांसाठी राखीव झालाय. त्यामुळे या गटातील शिवसेनेच्या महिला उमेदवार मीना जाधव या प्रचार सभा आणि मतदारसंघाच्या भेटीगाठीला त्या सुरुवात त्यांनी केलेली आहे. महिला उमेदवार उभे राहत असल्यानं महिलांचे प्रश्न सुटतील अशी आशा नागरिकांना आणि विशेष करून महिलांना वाटते आहे. लोकनाट्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपलं काम पोहोचवण्याचा प्रयत्न उमेदवारांकडून केला जातोय. राज्यातील नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेनेची एकमेकांविरोधात जोरदार फटकेबाजी सुरू आहे. नुकतंच शिवसेनेनं राज्य सरकारला नोटीस पिरियडवर असल्याची प्रतिक्रिया दिली होती. या विधानावर राज्याचे अर्थमंत्री तसंच वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काही लोकांना स्वतः असं वाटून आनंद होत असेल, मात्र त्यांचा हा आनंद टिकणार नाही, कारण हे सरकार पुढील 3 वर्ष आपला कार्यकाळ पूर्ण करेल असा विश्वास व्यक्त केला. गोंदिया जिल्ह्यातील कचारगड या यात्रेच्या निमित्तानं कोया पूनम महासंमेलन दरम्यान हजेरी लावली असता मुनगंटीवारांनी हे वक्तव्य केलं.